सत्त्याण्णव. विषय टुकार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. लुटून नेले परदेशी, देश माझा भिकार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. कधी निघत होता धूर येथे सोन्याचा, कधी निघत होता धूर येथे सोन्याचा, आज कर्ज बाजारी जर्जर विकार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. फिरे तरुण होऊन येथे सुशिक्षित लाचार, फिरे तरुण येथे सुशिक्षित लाचार, काम मिळेना तयाला शिकून तो बेकार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. जाती पातीत विष कालवून काय मिळाले, जाती पातीत विष कालवून काय मिळाले, समानता राबविण्याचा हा कुठला प्रकार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. खालची पातळी गाठली कधीचीच तयानी, खालची पातळी गाठली कधीचीच तयानी, राजकारण हा विषयच आता टुकार झाला. राजकारणच हा विषय आता टुकार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. स्तंभ तिसरे होते सुखकर या देशाचे, स्तंभ तिसरे होते सुखकर या देशाचे, त्यांच्या बिकाऊपणाचा जनतेला भार झाला. देशात चोरट्यांचा सुळसुळाट फार झाला. लुटून नेले परदेशी, देश माझा भिकार झाला. देश माझा भिकार झाला. धन्यवाद.
यानंतर कोड क्रमांक एकशे
एकशे तेरा. कवितेचं नाव आहे उंबरा. येत भरून आभाळ पण कोसळत नाही, असा उंबरा दुःखाला रोज लावते ग बाई. येत भरून आभाळ पण कोसळत नाही, असा उंबरा दुःखाला रोज लावते ग बाई. किती सोसते झेलते मनावरचा हा भार, तरी हस्याचे तोरण बांधे सजवते दार. तडा गेलेल्या भिंती, तडा गेलेल्या भिंती पण ढासळत नाही. असा उंबारा दुःखाला रोज लावते ग बाई. तिच्या पदराला येतो अन्नपूर्णेचा सुवास, कुजलेल्या स्वप्नांचा पण येत नाही वास. चुली पुढं राहून, चुली पुढं राहून इच्छा वितळत नाही. असा उंबारा दुःखाला रोज लावते.